सगळं जग जाहिरातीचं झाले, काय करायचं.
होय लय. नाही त्याच्या माणसाचं कळत ना.
हम्म. खास दहावी नाही, खास दहावीच्या मुलांसाठी ही बसवणार आहे.
चांगलं पण आहे आणि थोडं. होय.
हो, कारण उकडते पण भरपूर, मुलांना पण खूप उमा घामारे मुलं होत आहेत. मग म्हणलं असं नका, जाऊ दे चला.
नाही नाही लय.
काय इथं ऑफिस येणार आहे आणि हे जे आहे ते इथं शेड झालं की
हे ऑफिस म्हणजे वरून मोकळं आहे, मोकळं ठेवणार आहे वरून असं.
हा वर कुठं वर मग पॅक करायला का?
नाही नाही, मोकळं ठेवलं तर चांगलंच आहे, तिथं आत पण जाणार ना कुठं.
कूलिंग होईल का?
हां, आणि वरून पॅक केले की परत इकडनं जाताना हे होईल आपलं बरोबर.
मग ठीक आहे, ठेवूया की. नाही बरोबर आहे. हां हां, एक टनाचं एवढ्याला बास होतंय का?
बास होतं या. आता तिथं काय कप्प काढणार आहे झालं.
हो, ते कप पॅक होणार आहे. हो हो हां, वर पण क्लास आहे, ती पॅक करायचं.
हे वरच वर मोकळंच पॅक करायचं दरवाजा काय आहे.
ते तिथं टॉय हां बाथरूम येणार आहे तिथं वर मुलांसाठी.
होय.
हां,
आणि कसं आहे तिथं हे होणार, तिथून कोलिंगला जरा मग पुश प्रॉब्लेम.
वेळ लागणार.
हो. वर पण क्लास आहे का?
हं?
वर पण क्लास
हो, एका वेळी दोन वर्ग चालू असतात.
ते घरगुतीच म्हणजे घरातले बाहेरचे सर आहेत का?
हो, घरगुत नाही, सगळं प्रोफेशनल. नाही नाही, आम्ही दोघं जणच आहे, मिसेस मॅडम आणि मी.
हा म्हणजे हा.
बाहेरचे कोण टीचर नाही.